नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. uddhav thackeray यांना eknath shinde यांनी दिला आणखीन एक मोठा धक्का. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. कोकणामध्ये ठाकरे गटाला सुरुंग लागलाच आहे. एका पाठोपाठ एक दिग्गज नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडत आहेत. माजी आमदार राजन साळवी यांनी ठाकरे गटाला रामराम केल्यानंतर त्यांच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामा देत शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश केला. आता राजन साळवीनंतर uddhav thackeray यांचा आणखीन एक शिलेदार यांनी साथ सोडली. त्यामुळे ठाकरेंना कोकणामध्ये आणखीन एक धक्का बसला आहे. सिंधुदुर्गात ठाकरे सेनेला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी आपल्या जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. आतापर्यंत शिवसैनिकांसाठी काम करताना प्रामाणिक आणि निष्ठेने न्याय देण्याचे काम त्यांनी केलं. सध्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या घडामोडींमुळे काम करणं अशक्य वाटत नाही. यासाठी मी माझ्या शिवसेना जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देतोय, असंही त्यांनी पत्रात म्हटलं आहे. संजय पडते यांचा हा राजीनामा हा ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का मानला जात आहे. त्यांनी पुढील निर्णय लवकरच घेऊ असं देखील जाहीर केलं आहे. संजय पडते हे नेमके भाजपामध्ये की शिंदे गटामध्ये प्रवेश करणार याची माहिती समोर आली नाही. अलीकडे कुडाळमध्ये नगरसेवकांनीही राजीनामा देऊन भाजपामध्ये प्रवेश केला होता. या पार्श्वभूमीवर संजय पडते यांचा राजीनामा हा महत्त्वाचा आणि ठाकरेंच्या सेनेला धक्का देणारा मानला जातोय. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.